ओव्या भारूड अभंगवाणी, झुळझुळ वाहे गोदाराणी, ज्ञानदेवांची अमृतवाणी, तुकोबांची गाथा गाणी, माय मराठी माझी जणू मुखी घोषणा माय भवानी. श्रमिकांच्या कष्टाचे पाणी, सहज बोलते पीक पेरणी, वासुदेव हो प्रभात काणी, मराठी बोली जात ग्रामिणी, माय मराठी माझी जणू छत्रपतींची स्वराज्यवाणी. नाटक काव्य कथा कहाणी, जात्यावरची निर्मळ गाणी, मना मनाची कथा होऊनी, महाराष्ट्राची गाथा गाऊनी. माय मराठी माझी जणू कुसुमांची मंजुळवाणी, कुसुमांची मंजुळवाणी, कुसुमांची मंजुळवाणी. सर्वांना राजभाषा मराठी गौरव दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जय महाराष्ट्र.